नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अस्तरला बाही कशी जॉईन करायची. तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते, तुम्ही बघा. हे बघा, हे आपलं कापलेले बाही आहे आणि हे मी कापताना आपण उलटं करून कापड कापत असतो. ही सरळ बाजू आहे, ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे आणि आपण अस्तरी त्याप्रमाणेच कापलेलं आहे खालचं. तर आपण हे करताना हे बघा, म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठीच मी सगळे व्हिडिओ टाकत आहे, कारण की आता जुन्या लोकांना सगळं माहिती आहे जे कसं अस्तर लावायचं ते. तर ही अशी बाही आहे, ही आपली उलटी बाजू आहे. उलटी बाजू ही दोन्ही बाजू घ्यायची आपल्या ब्लाऊजच्या. ही बाजू घ्यायची, ही सरळ बाजू आहे बघा आणि ही सरळ बाजू आहे. तर हे बाजूला घ्यायची अशी आणि ही उलटी बाजू अस्तरवर ठेवायची आणि ही अशा प्रकारे हे अस्तर घ्यायचं. हे बघा, तर ही उलटी बाजू आहे अस्तर ब्लाऊजची आणि हे अस्तर आहे. तर अस्तरवर ही उलटी बाजू अशी पकडायची. हे बघा, अशा प्रकारे असे ॲडजस्ट करून घ्यायची व्यवस्थित आणि किनारी शिलाई मारायची. उलट्या बाजूवर आपण ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. एकदम सोपी पद्धत आहे. बघा, हे आपण उलट्या साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे असं असं करायचं आणि असं फिरवून हे अस्तर आहे, तर अस्तरच्या साईडने आपल्याला शिलाई मारायची, ब्लाऊजच्या साईडने नाही, या साईडने नाही. तर आपल्या याच्यावर किनारी शिलाई मारायची आहे. तर त्यासाठी ही जी खालची शिलाई आहे आपली, ही हे अस्तर आहे, ह्याच्यावरून आपल्याला शिलाई मारायची. पूर्ण व्यवस्थित समजून घ्या बघा. हे मी आता जॉईन केले, असं होतं, हे असं केलेलं आहे. आता आपल्या ह्याच्यावर शिलाई मारायची. तर ही शिलाई मारताना ही जी खालची जी आपली ही शिलाई मारलेली पहिली बाजू आहे ती आपल्याला ह्या साईडला ठेवायची, अस्तरच्या साईडला ठेवायची, तरच ती शिलाईची फिनिशिंग चांगली येते. जर ह्या साईडला आपण ही शिलाई वळवली अशी, ही शिलाई जर आपण ही जी आपण मारलेली शिलाई आहे बघा, ही आपण जर ब्लाऊजच्या साईडला वळवली अशी अशी या साईडला ही शिलाई या साईडला जर आपण घेतली तर ह्याच्यावर शिलाई येते आणि ह्या साईडला घेतली हे आपण हे असं करायचं, अस्तरच्या साईडला असं करायचं. हे बघा, दिसते का तुम्हाला पूर्ण? बघा, ही आपण मारलेली शिलाई आहे, ही अस्तरच्या साईडला अशी घ्यायची आणि ह्याच्यावर शिलाई मारायची अस्तरवर. पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम सोपी पद्धत आहे.
आता ही मी शिलाई मारली वरून, या साईडने शिलाई मारली अस्तरच्या. आता हे असं मुडपायचं आणि आता आपल्याला या साईडने शिलाई मारायची ब्लाऊज पीसवर. नवीन शिकणाऱ्यांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, मी तुमच्यासाठीच व्हिडिओ टाकत आहे. नवीन शिकणाऱ्यांना माझे व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने समजणार आहे की हे किती फायद्याचे आहे आपल्यासाठी, कारण या छोट्या छोट्या गोष्टी कोणी दाखवत नाही आहे. जे मोठे टेलर आहेत, जे मोठे यूट्यूबर आहेत ते अजिबात हे छोट्या छोट्या गोष्टी दाखवत नाहीत, ते फक्त मोठ्या मोठ्या ह्याच्या प्रकारचे व्हिडिओ टाकतात, या सिंपल गोष्टी दाखवत नाही आहेत. अशा प्रकारे मी आता ह्याच्यावर शिलाई मारलेली आहे आणि परत आपल्याला ह्या साईडने आपल्याला वरून शिलाई मारून घ्यायची, अस्तरवर नाही मारायची. बघा ही साईडने किनारी किनारी मारून घ्यायची अशी आपल्याला, म्हणजे ब्लाऊजला जॉईन करताना कपडा इकडे तिकडे इतरत्र पसरत नाही. शिलाई मारून घेतली म्हणजे पकडा कपडा पॅक राहतो. अशा प्रकारे ही बाही बघा. आता इथे हे एक्स्ट्रा आहे तर मी इकडे जॉईंट देणार आहे, कारण हे कमी पडलेले कापड, हा ब्लाऊज पीसचा कपडा कमी पडला आणि या साईडला आपण थोडीशी जॉईंट देणार आहोत. या साईडला बरोबर आहे, इकडे जॉईंटची गरज नाही आहे. तर हा जॉईंट पण कसा द्यायचा ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा एकदम जॉईंट पण देण्याची सोपी पद्धत दाखवते. बघा मी हा हा कपडा घेतलेला आहे छोटासा आणि तो ह्या साईडने ठेवायचा असा आणि ह्याच्यावर शिलाई मारायची आणि हा कपडा असा करायचा आणि ह्याच्यावर किनारी शिलाई मारायची आणि हे पलटी करून हे पलटी करून हे जे माप आहे या मापाने हा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे की नाही सोपी पद्धत बघा. अशा प्रकारे हा जॉईंट दिलेला आहे मी, बघा असा जॉईंट दिसतो. ह्या कमी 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 क नेहमीच कपडा कमी पडत असतो अस्तरचा ब्लाऊज पीसचा असेल तर, त्यावेळेस मग आपण असा जॉईंट द्यायचा. प्रत्येक ब्लाऊजला पडतोच असं नाही. अशा प्रकारे आपली बाही कटिंग झालेली आहे, शिवून झालेली आहे आणि ही आता मी ब्लाऊजला जॉईन करीन. तुम्ही नक्की हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.